पनवेलमधील रोहिदास वाडा इथे रविवारी घेण्यात आलेल्या अखिल बुरुड समाज प्रतिष्ठानच्या वतीने तरुण वर्गाला सामाजिक बांधिलकीचे धडे देण्यात आले.
गेले दोन वर्ष सर्व तळागाळातील तरुण तरुणींना एकत्र करून समाज एकवटण्याचे मुख्य काम या समाज प्रतिष्ठानकडून केले जात आहे. या समाज प्रतिष्ठानामार्फत आदिवासी वाड्यातील नागरिकांना त्यांच्या मूलभूत गरजा पुरवल्या जातात. तसेच ज्या गावांमध्ये पाण्याचा तुटवडा आहे त्यांना पाण्याच्या टँकरने पाणी पुरवले जाते. शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचे कामही या समाज प्रतिष्ठानकडून दरवेळेस केले जाते. बारा फेब्रुवारी रोजी प्रतिष्ठानातर्फे वधूवर परिचय मेळावा घेण्यात येणार आहे, असे अखिल बुरुड समाज प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष आबासाहेब पवार यांनी सांगितले.
बुरुड समाज गोरगरिबांच्या ध्येयासाठी हा प्रतिष्ठान काम करत आहे आणि त्याचं ध्येय एकच आहे की आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये बारा फेब्रुवारीला रविवारी एक वधूवर परिचय मोठ्या प्रमाणात घेणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये कधी झाला नाही अशा चांगल्या प्रमाणात तो करणार आहे. गेली दीड वर्ष आम्ही कार्यरत आहोत आणि या दीड वर्षामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये आदिवासी वाड्यांना पाण्याची टंचाई होते. मे महिन्यामध्ये, एप्रिल मे महिन्यामध्ये त्यावेळेला प्रतिष्ठानच्या मार्फत मार्फत आम्ही टँकरद्वारे पाणी पुरवलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की समाजामध्ये गोरगरीब महिला, गोरगरीब लहान मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही वह्या पुस्तकं वाटण्याचं नियोजन पण करतो. अशा छोट्या छोट्या काही आमच्या संस्थेमार्फत कार्यक्रम करतो.
संवाद मराठीसाठी अजय गायकवाड, पनवेल.